25 मार्च. प्रपंच केवळ कर्तव्य कर्म म्हणून करा, खरे समाधान भगवंतापाशीच आहे. एका माणसाला विडी ओढण्याचे फार व्यसन होते. तो आजारी पडल्यावर त्यांनी डॉक्टरांना सांगितले, मला तुम्ही औषध दिले तरी मी विडी सोडणार नाही. त्याचा डॉक्टर फार हुशार होता. त्याने त्यास एक गोळी देऊन विडी ओढण्यापूर्वी ती तोंडात धरीत जा म्हणून सांगितले. त्या गोळीमुळे विडीच्या तंबाखूचे विष त्याला बाधत नसे. तसे आपण प्रपंच करताना वागले पाहिजे. प्रपंच आम्हाला सुख देईल ही आमची कल्पनाच नाहीशी झाली पाहिजे. म्हणजे प्रपंचाची हावही कमी होईल व नंतर कर्तव्यापुरतेच आम्ही प्रपंचात राहू. जोपर्यंत प्रपंचाकडे आमची दृष्टी आहे तोपर्यंत आम्हाला समाधान कालत्रयीही मिळणे शक्य नाही. प्रारब्धाने प्रपंच आला आहे तो कर्तव्य कर्म म्हणून करीत जा, पण त्यात सुख मिळणार आहे या कल्पनेने तो करू नका. आपले खरे समाधान भगवंताजवळच आहे ही खुनगाठ पक्की बांधून प्रपंचात वागा. ज्याप्रमाणे व्यापारात नफा व्हावा म्हणून व्यापार करतात, तो होत नसेल तर व्यापारात काहीच तथ्य नाही. तसेच प्रपंचात समाधान हा फायदा आहे, तो जर मिळत नसेल तर प्रपंचाचा लोभ धरण्यात काय फायदा आहे? कैदेतील माणसाला मी सुखी आहे असे वाटणे कधी शक्य आहे का? तशी प्रपंची माणसाची अवस्था आहे. खरोखर प्रपंचात समाधान आनंद मिळत नाही हे अगदी सर्वांना कळते, परंतु शहरातील लोक केवळ अभिमानामुळे व खेड्यातील लोक अज्ञानामुळे जसे वागावयास पाहिजे तसे वागत नाहीत. या प्रपंचात राहून सुद्धा भगवंताचे प्रेम व समाधान आम्हास कसे मिळवता येईल याचा आपण आधी विचार करायला पाहिजे. या प्रपंची लोकांचा स्वभाव फार विचित्र आहे. त्यांना खरे सांगितले तर ते आवडत नाही. आपण प्रपंचातील संबंधी लोक कामापुरते एकत्र जमलो आहोत. ज्याप्रमाणे आगगाडीत पुष्कळ प्रवासी एकत्र जमतात त्याप्रमाणे प्रपंचात आपण एकत्र जमतो. तुझ्या असमाधानाचे कारण नक्की सांग असे जर आपण एखाद्याला विचारले तर त्याला खात्रीलायक कारण सांगता येणार नाही. याचा अर्थ असा की तत्वदृष्ट्या समाधान व्हायला खरोखरीच कशाची जरूर नाही, पण ही गोष्ट कोणास पटत नाही. आहे त्या अवस्थेमध्ये आपले समाधान टिकत नाही आणि पाहिजे ती वस्तू मिळाली तरी आपण पूर्ण सुखी होत नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नोकरी करीत असताना नामस्मरणाचा अभ्यास करीत जावा, म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका तो अनुसंधानात जाईल. जय श्रीराम.